अनिल देशमुखांनी सांगितलं की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्याचे या देवेंद्र फडणवीस यांचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेलो आहे. एकतर तू राहशील किंवा मी राहीन. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील पदाधिकाऱ्यांची एकतीस जुलै रोजी बैठक झाली. या बैठकीला महत्त्वाचे नेते उपस्थित होते. त्याचवेळी ठाकरेंनी फडणवीसांना टार्गेट केलं. आता अचानक देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्यामागे उद्धव ठाकरेंचे काय प्लॅन असू शकतात? फडणवीसांना टार्गेट करून उद्धव ठाकरेंना काय साध्य करायचं आहे? महाविकास आघाडीला नेमका काय मेसेज द्यायचा आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मुळात विषयाची सुरुवात केली ती अंधश्रद्धा निर्मूलन समिती संघटनेचे अध्यक्ष श्याम मानव यांनी. अनिल देशमुख यांच्याकडे गृहमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी चार स्टॅम्प पाठवले होते, ज्याच्यात अजित पवार, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप केले होते. ही आणि याच्या संबंधित बरीच माहिती श्याम मानव यांनी पत्रकारांना दिली. या माहितीला अनिल देशमुखांनीही दुजोरा दिला. याच गोष्टीला सोबत घेऊन महाविकास आघाडीचे प्रत्येक पक्ष जसं जमेल तसं फडणवीसांना टार्गेट करू लागले. या सगळ्यात उद्धव ठाकरेंनी केलेली टार्गेट माध्यमांनी आपल्या परीने उचलून धरली. ठाकरेंच्या या टीकेतून एक गोष्ट मात्र क्लिअर होतीये, ती म्हणजे शिवसेना फुटीला फडणवीसांना जबाबदार ठरवलं जात आहे. याआधीही देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं एक विधान अशाच गोष्टीशी मिळतं जुळतं आहे. ते म्हणजे ते एका मीडियाशी बोलताना म्हणाले होते, मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो, पण या गोष्टीला आता उशीर झालाय. लोकसभा निवडणुकीनंतर पक्षफुटीचा मुद्दा मागे राहिलाय. राष्ट्रवादी आणि शिवसेनेने मान्य केलंय की ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याच गोष्टींच्या आधारावर पक्षाची पुढील वाटचाल असणार आहे. असं असतानाही अचानक भाजपला अंगावर घेणं आणि फडणवीसांना धारेवर धरण्याचं काम ठाकरे करत असतील तर यामागे त्याची अनेक कारणं असू शकतात. हीच कारणं आपण सविस्तररित्या पुढील काही मिनिटात पाहणार आहोत, समजून घेणार आहोत. उद्धव ठाकरेंनी आत्ताच टीका करण्याचं पहिलं कारण म्हणजे तोंडावर आलेली विधानसभा. लोकसभा निवडणुकीच्या आधी आणि लोकसभेच्या प्रचारातही उद्धव ठाकरेंनी भाजपला धारेवर धरलं होतं. आपला पक्ष ज्या भाजपने फोडलाय त्याच भाजपवर बिनधास्तपणे टीका करण्याचं काम उद्धव ठाकरे करत असल्याचं पाहायला मिळालं होतं. विधानसभेच्या तोंडावरही तेच घडते. सध्या विधानसभेत महाराष्ट्रातला प्रमुख पक्ष भाजप आहे, त्यामुळे भाजपला विरोध करण्यासाठी भाजपच्या प्रमुख नेत्यांवरती टीका करणं हेच ठाकरेंचं पहिलं टार्गेट आहे. महायुतीचे पक्ष विधानसभेच्या तयारीला लागण्याआधीच पहिले डाव आपल्या बाजूने टाकण्याच्या प्रयत्नात ठाकरे असताना दिसत आहेत. आत्ताच्या घडीला भाजपवर थेट टीका करणारा कोणता चेहरा काँग्रेसकडून समोर येत नाही. नाना पटोले, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील, देशमुख बंधू, विजय वडेट्टीवार असे अनेक बडे नेते काँग्रेसमध्ये आहेत. मुळात देशभरात आणि महाराष्ट्रात ही प्रमुख लढत ही काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच आहे. असं असतानाही निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसकडून भाजपला टार्गेट केलं जात नाहीये.
त्यामुळे काँग्रेस करत नाही म्हणून आम्ही भाजपला टार्गेट करतोय, हाच मेसेज ठाकरेंना महाविकास आघाडीच्या नेत्यांना किंबहुना महाविकास आघाडीला द्यायचा आहे, जो देण्यात ठाकरेंनी सुरुवात केली आहे. ठाकरेंच्या याच टार्गेट करण्यामागे अजून एक कारण आहे, ते म्हणजे महाविकास आघाडीशी संलग्न आहे, ते म्हणजे महाविकास आघाडीला दिला जाणारा मेसेज. काही दिवसात महायुतीप्रमाणेच महाविकास आघाडीच्या जागा वाटपांच्या बैठका सुरू होतील. बैठकीमध्ये सर्वाधिक जागा आपल्याला कसे मिळतील यासाठीच प्रत्येक पक्ष तयारी करेल आणि तसेच भांडताना दिसतील. हा प्रत्येक नेत्याचा मानस असू शकतो. त्यात ज्याची बार्गेनिंग पॉवर जास्त त्याला सर्वाधिक जागा मिळतील, हे त्रिकाल सत्य आहे. त्यामुळे आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी, चर्चेमध्ये राहण्यासाठी किंवा मित्र पक्षांवरती दबाव वाढवण्यासाठी ठाकरेंची ही एक स्ट्रॅटेजी असू शकते असं बोललं जात आहे. यंदा झालेल्या लोकसभेचा विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने लढल्या होता. ठाकरेंची शिवसेना एकवीस, काँग्रेस सतरा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने दहा जागांवरती निवडणूक लढवली होती. याचा निकाल काय लागला तर काँग्रेस तेरा, ठाकरेंची शिवसेना नऊ आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने आठ जागांवरती विजय मिळाला होता. लोकसभेत जागा मिळवण्यात ठाकरेंची शिवसेना आणि जागा जिंकून आणण्यात काँग्रेस मोठा भाऊ ठरले होते. याच निकालाच्या आधारावरती काँग्रेसच्या नाना पटोलेंनी काही दिवसांपूर्वी आपण मोठा भाऊ असल्याची भावना व्यक्त केली होती. जर काँग्रेसने लोकसभेच्या निकालाचा आधार घेऊन विधानसभेत बार्गेनिंग करण्याचा निर्णय घेतला तर ती गोष्ट ठाकरेंच्या शिवसेनेला जड जाऊ शकते, किंबहुना कमी जागांवरती समाधानी राहण्याची वेळ ठाकरेंवरती येऊ शकते. विधानसभेत कमी जागांवरती निवडणूक लढवणं म्हणजे जागा जिंकून येण्याचा रेशोही कमी असणं, हे गणित वेगळं सांगायला नको. त्यामुळे आपल्याकडे जास्त जागा येण्यासाठी आधी आक्रमक राहावं लागेल, हीच स्ट्रॅटेजी ठाकरेंची शिवसेना अवलंबताना दिसत आहे. आपल्या व्हिडिओचा शेवटचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री पदावर दावा करणं. दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं होतं तर मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडे, उपमुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद आणि वित्तमंत्रीपद राष्ट्रवादीकडे, तर इतर महत्त्वाच्या खात्यांसह विधानसभा अध्यक्षपद काँग्रेसकडे असं गणित महाविकास आघाडीचं ठरलं होतं. यंदाही महाविकास आघाडीचं सरकार येण्याची शक्यता असली तर अशाच गणिताचा वापर केला जाईल किंवा तसा विचार केला जाईल. मुख्यमंत्री कुठल्या पक्षाचा असेल, महत्त्वाचे खाते कोणत्या पक्षाकडे असतील, विधानसभा अध्यक्षपदासारखं महत्त्वाचं पद कोणाकडे असेल यावरती अनेक चर्चा बैठका होऊ शकतात. या सगळ्यात मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना असे दोन्ही पक्ष धावपळ करताना दिसत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री पद आपल्याकडे ठेवायचं असेल तर ठाकरेंना आधीपासूनच आक्रमक राहणं गरजेचं आहे आणि तसं राहावं लागेल आणि हेच करताना उद्धव ठाकरे दिसत आहेत. लोकसभेला मिळालेल्या यशानंतर विधानसभेतही मोठं यश मिळू शकतं या विचारात काँग्रेसचे नेते आणि संपूर्ण काँग्रेस आहे. त्यामुळे सर्वाधिक जागा लढायच्या, सर्वाधिक जागा जिंकायच्या आणि सर्वाधिक जागांच्या भरोशावरती सत्ता स्थापनेत आपण मोठा भाऊ राहायचं किंबहुना मुख्यमंत्री पदावरती दावा करायचं, हाच काँग्रेसचा प्लॅन असू शकतो. जर काँग्रेसच्या याच प्लॅनला बॅकफूटवर आणायचं असेल तर ठाकरेंना देखील आधीपासूनच आक्रमक राहावं लागेल, आघाडी घ्यावी लागेल, हेच ठाकरेंच्या आजूबाजूच्या नेत्यांचं देखील म्हणणं आहे. काही दिवसांपूर्वी माध्यमांमध्ये व्हायरल होत असलेला महाविकास आघाडीच्या जागा वाटपांचा फॉर्म्युलाही तेच सांगतो. उद्धव ठाकरेंची शिवसेना शंभर, काँग्रेस शंभर, शरद पवारांची राष्ट्रवादी ऐंशी आणि मित्र पक्षांना आठ जागा द्यायची चर्चा महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये सुरू असल्याचं बोललं जातंय. या फॉर्म्युल्यावर लगावबत्तीने सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. वरील आय बटनवर क्लिक करून ती माहिती तुम्ही सविस्तररित्या जाणून घेऊ शकता, समजून घेऊ शकता. जर या फॉर्म्युल्यानुसार पुढे जायचं हे महाविकास आघाडीने ठरवलं असेल तर या माध्यमातून एक गोष्ट समोर येते, ती म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेने आणि काँग्रेसने कोणालाच मोठा भाऊ होण्याची संधी दिली नाही. उलट मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये दोघांनीही एकदम शर्यतीला सुरुवात केली आहे. आता ज्याच्या सर्वाधिक जागा त्याचा मुख्यमंत्री होईल यावर महाविकास आघाडीमध्ये शिक्कामोर्तब केला जात असल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करणं यामागे अजून काय कारणं असू शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.